आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन रुपाली चाकणकरांविरोधात पुण्यात गुलाबो गँग आक्रमक पे चिल्लर रुपाली चाकणकरांच्या फोटोवर चिल्लर उदरात पुण्यात गुलाबो गँगचं आंदोलन वैष्णवी मृत्यू प्रकरणानंतर सर्वच ठिकाणी वातावरण निर्माण झाले सर्व स्तरातून महिला देखील आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या आज पुण्यामध्ये बिटिया फाउंडेशन गुलाबो गँगकडून कडून महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या फोटोवर चिल्लर फेकत चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे त्याचबरोबर अजित पवारांनी लवकरात लवकर चाकणकरांचा राजीनामा नाही घेतला तर आम्ही साखळी आंदोलन करू आणि अशी आहे अजित दादा काय बघून या बाईला कळ दिलं मला माहिती नाही पण तुमच्याकडे गेल्या सहा महिन्यांपूर्वी जी वैष्णवी जिने आत्महत्या किंवा जिची हत्या केली गेली हगोणी कुटुंबाने त्यांची कंप्लेंट होती आणि तुम्ही त्याच्यावर काही कारवाई केली नाही एवढा वैष्णव आज तिच्या त्यांच्यावर कारवाई झाली असती आगोणे कुटुंबावर तर आज वैष्णवीचा बळी गेला नसता आता वैष्णवीची हत्या झाली असं आता पोलीस बघतील पण या बाई नंतर आठ दिवसाने जागा झाल्या त्यांच्या घरी गेल्या आणि जेव्हा आम्ही विरोध करतोय आम्ही तक्रारी करतोय महिला काही करत नाहीये तर तक्रार करणाऱ्या जनतेला ती चिल्लर म्हणताय ती चिल्लर बाई आहे आम्हाला चिल्लर म्हणणारी जनतेला चिल्लर म्हणणारी पुण्यातल्या महिलांना महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणणारी बाई सतत चिल्लर आहे तेव्हा अजिबादाने ताबोर तर तिचा राजीनामा द्यावा महिला आयोग पदाच्या अध्यक्ष पदाची गरिमा घालवली आहे नुसतं जागा माझा मला बघा असं चाललं नाही तुम्हाला खाली उतरून रस्त्यावर उतरून महिलांसाठी काम करावं लागेल लावायची चांगल्या चांगल्या शाळे नेत्यांबरोबर बसायचं झालं महिलांवर अत्याचार बलात्कार सामूहिक बलात्कार छेडाछेडी लहान मुलींवर बलात्कार इकडे आंदोलन तुमच्या विरोधात केलं होतं काय महिला आयोगाचे कार्यकर्ते असतात का रुपाली चाकणकर त्यांनी तर आम्हाला इथं वातावरण बिघडवण्यासाठी चार गाड्या भरून पोहळ्या पाठवली होती ती चार गाड्या भरून पोहळ्यात ती काही ओळखीची निघाली त्यांना स्वतःला माहिती नव्हते त्यांना इथे कशाला पाठवलंय म्हणजे तुम्ही एवढ्या घाबरलात आमच्या आंदोलनाला आमच्या किती दहा पंधरा जण आहे त्यांनीच वाटायला माहिती घ्या ना पी आय साहेबांना विचारा आम्हाला जेव्हा काल पासून टाईम दिल्यानंतर त्याच टायमाला ही पोरं इथं कशी आली आणि कोणती ती पोरं ओळखीची पण माहिती घातली मग ही पोरं आली की ना का ताई आमच्या आंदोलनाला तुझ्या त्यांना इथं बालधंधर्वला हकल ते इथेच आलं सगळे चार गाड्या भरून त्यांना पोलिसांनी इथन बालधंधर्वला हकललं कारण का मी फोन केला की आमच्याकडे परवानगी आहे पत्र आहे तर हे कशा आलं इथे ते तर दहा वाजल्यापासून येऊन बसली होती गाड्या घेऊन म्हणजे पुरुषांना तुम्ही पाठवता आमच्या महिलांच्या अंगावर हे समर्थन करता तुमच्या सगळ्या पुरुष सेम काही सेम ठीक आहे सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारह शॉप नंबर बारह मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार